ह्याची काय किंमत म्हणालात?
तर हे तुम्ही बघू शकता, हे अजरक प्रिंटचे दुपट्टे आहेत.
रेऑन Cotton वरती अजरक प्रिंट खूपच छान आहे. सो हे बघा, वेगवेगळे पॅचेस आहेत त्याच्यामध्ये. सो डिजिटल प्रिंटचा आहे, अजरकचा पॅच यूज यूज केला गेलेला आहे.
हे शेले एकदम युनिक व्हरायटी आहे आणि क्वालिटी एकदम सुंदर आहे.
dupatta हा बनारसी साडीवरती घेतला जाऊ शकतो. वेगवेगळे पॅचेस, त्याच्यावरती रिअल मिरर आणि ऍक्च्युली खरेखुरे मिरर आहेत. This is nice. So नेटचं आणि त्याला बघा वेल्वेटचं लाईन लाइनिंग देऊन त्याला मोत्यांची फिनिशिंग करून असं सुंदर वर्क करण्यात आलंय आणि त्याच्यामध्ये ना मोती आहेत हलके. सौभाग्यवती भव असं कम्प्लीट त्याच्यावरती जरीने लिहिलेलं आहे.
दोन्ही युनिसेक्स आहे, दोन्ही घालू शकतात असं आहे.
अच्छा, ओके. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी आलेली आहे dadar मध्ये. येस, बऱ्याच दिवसांनंतर आपण dadar चा व्हिडिओ करतोय आणि खूप स्पेशल व्हिडिओ आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, वातावरणात खूप बदल होतोय, पण स्टील एक खूप महत्वाची गोष्ट आहे जी बाहेर पडताना आपण सगळे कॅरी करतो, ती म्हणजे स्टोल किंवा dupatta फेस कव्हर करण्यासाठी. तर तुम्हाला Cotton चे, प्युअर Cotton चे दुपट्टे इथे मिळणार आहेत किंवा स्टोल म्हणू शकतो. One eighty rupees starting range पासून मिळणार आहे. त्यासोबत अजरक प्रिंटचे सुद्धा दुपट्टे आहेत, त्यासोबत त्यांच्याकडे वेल्वेटचा Shela आहे, त्यासोबत तुम्हाला नेटची ओढणी सुद्धा मिळेल, Paithani चा dupatta मिळणार आहे, प्युअर सिल्कचा Shela मिळणार आहे. म्हणजे वेडिंग सीझन साठीच्या ज्या Shela किंवा ओढणीची खरेदी असते, dupatta ची खरेदी असते, तीही होईल. पण उन्हाळा स्पेशल तुम्हाला इथे फेस कव्हर करण्यासाठी जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा उन्हात उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही उन्हात जे स्कार्फ बांधता त्याची खरेदी आज आपण करणार आहोत. स्टार्टिंग रेंज मी सांगितली वन एटी, पण प्रत्येक प्रॉडक्टची प्राइस रेंज ही वेगळी असणार आहे, हे लक्षात असू द्या. प्रत्येक प्रॉडक्टची प्राइस रेंज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आता येऊयात मुद्द्यावर, ही खरेदी आपण कुठे करतोय. आज आपण ही खरेदी करतोय Masoomi Sadi Centre या स्टोअर मध्ये. हा जो स्टोअर आहे कुठे आहे ते सांगते. आता मी आहे dadar वेस्ट मध्ये, स्टेशन पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती. महत्वाचा लँडमार्क सांगायचं झालं तर ट्रेननी येत आहे तर तुम्हाला स्टेशन पासून बाहेर आल्यानंतर नक्षत्र मॉलची लेन विचारत यायचंय. सिग्नल क्रॉस करून राईट घ्यायचंय, कोटक बँक दिसेल तुम्हाला. इथे कोटक महिंद्रा बँक आहे आणि सोबत इथे पंजाब नॅशनलचा एटीएम दिसेल, NC Kelkar Rd याला म्हणतात. आणि दुसरा महत्वाचा लँडमार्क द्यायचा झाला तर इथे मागे तुम्ही प्लाझा सर्कल पाहू शकताय. प्लाझा सर्कलच्याच लेन मध्ये पुढे आलात तर इथे सफारी स्टोअर दिसेल तुम्हाला कोपऱ्यात. सफारीच्या अगदी अपोजिट साईडला आहे Masoomi Sadi Centre. चला जास्त वेळ वाया न घालवता त्यांच्याकडचं कलेक्शन पाहूयात. Let's go. मंडळी, आपण आलेलो आहोत Masoomi Sadi Centre मध्ये आणि मयूर दादा आहेत आपल्यासोबत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
सो उन्हाळ्यासाठी स्पेशल आपल्याकडचे स्टोल, त्यासोबत लग्ना लग्न सराई आहे त्याच्यासाठी dupatta, असं बरंच कलेक्शन आज आपण पाहणार आहोत.
हो,
तर स्टार्टिंग रेंज काय जाते आणि महत्वाचं तुम्ही ऑनलाईन पाठवता का?
नाही, ऑनलाईन नाही पाठवत आम्ही.
ऑनलाईन नसेल, फक्त इथेच येऊन खरेदी करावी लागेल.
नाही, हो.
बरं, ठीक आहे. सो स्टार्टिंग रेंज काय आहे आणि काय काय प्रोडक्ट्स आज आपण बघणार आहोत?
स्टार्टिंग रेंज आमच्याकडे बघा, हे स्टोल आहेत, हे आता उन्हाळ्यासाठी भरपूर चालतात.
हे जसं तुम्ही बघू शकता, हे Cotton चे स्टोल आहेत, रेऑन Cotton चे स्टोल म्हणतात त्याला. हे सॉफ्ट आणि एकदम कूल मटेरियल असतं.
ओ येस, हे रेग्युलरली यूज करतात.
हो, बाईक वगैरे वरती घालायला वगैरे उन्हाळ्यात एकदम सॉफ्ट आणि कम्फर्टेबल पडतो.
व्हेरी नाईस, मस्त. आणि याची साईज किती असेल साधारण?
साईज हे सव्वा दोन मीटर असते.
सव्वा दोन मीटर. ओके
हो, दोन ते सव्वा दोन मीटर असते. स्टोलचा नॉर्मल साईज एवढाच असतो.
ओके ओके
आणि याच्यात तुम्ही बघू शकता की एवढे भरपूर कलर आहेत.
वा,
Indigo, ब्लॅक अँड व्हाईट सगळं भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
मस्त. अच्छा, हे Indigo आणि ब्लॅक अँड व्हाईट पण आहे.
व्हाईट पण हो,
मस्त. सो हे बघा, हे एवढे ऑप्शन्स आहेत आणि फॅब्रिक खूप सॉफ्ट असल्या कारणाने हे युजली तुम्ही यूज करू शकता आणि स्टायलिंगसाठी पण खूप छान आहे. मस्त, very nice. So this is for one eighty rupees.
one Eighty rupees.
Okay, ह्याच्या नंतरची जी व्हरायटी आहे त्याची काय प्राइस रेंज असेल?
ते अडीचशे आणि तीनशे पर्यंत असेल Cotton चे स्कार्फमध्ये तुम्हाला जर हवा आहे तर.
ओके,
आणि dupatta माझ्याकडे हेवी रेंज पाहिजे, हेवी रेंज पण आहे.
अच्छा अच्छा, ओके. सो स्टोल पाहिले, आता आपण स्कार्फ बघणार आहोत.
हो, स्कार्फ स्टोल हे जसं Indigo तुम्ही बघू शकता, हे तुम्ही dupatta पण घेऊ शकता, ॲज अ स्टोल पण घेऊ शकता.
ओके,
आणि हे प्युअर जयपुरी Cotton आहे, हे धुतल्यावर ते एकदम सॉफ्ट मऊ असेल.
वा, मस्त. आणि याला लेस वगैरे लावली गेली आहे. सो हे कुठे बाहेर वगैरे जाताय तेव्हा कॅरी करायला खूप छान आहे. मस्त मस्त प्रिंट ऑप्शन्स आहेत ह्याच्यात. वा, हे पण प्रिंट.
Indigo, ब्लॅक अँड व्हाईट आणि बिस्किट ब्लॅक याच्यामध्ये तीन कलर असतात.
ओ, हे पण कलर येतात त्याच्यात. व्हेरी नाईस, मस्त. सो हे रेग्युलरली कॅरी करण्यासाठी मस्त आहे. आणि हे मेन जसं दादा म्हणाले की वॉश केल्यानंतर सॉफ्ट होणार. सो हे बॅगेत कॅरी करताना जास्त स्पेस सुद्धा घेणार नाही, त्यामुळे स्लिंग बॅग मध्ये वगैरे पण हे इझिली फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता. ह्याची काय किंमत म्हणालात?
हे थ्री हंड्रेड रुपीज.
अच्छा, येस. सो इथे थ्री हंड्रेड त्यांनी रेट्स लिहून ठेवलेले आहेत. This is also very pretty. थोडं सुटसुटीत आणि वेगळी डिझाईन जरा हवी असेल तर मस्त वाटते. नाईस.
दुसरं हे तुम्ही बघू शकता, हे अजरक प्रिंटचे दुपट्टे आहेत.
अजरक प्रिंट, वाव
हो, हे पण फुल मोठे दुपट्टे असेल. हे तुम्ही as a scarf or as a dupatta तुम्हाला जसंही वापरायचं तसं वापरू शकता. हे बघा फुल,
वा, किती मस्त आहे. Very nice. आणि अगेन व्हेरी सॉफ्ट. हे फॅब्रिक काय असेल? रेऑन वरती आहे का?
हे रेऑन Cotton.
रेऑन Cotton वरती अजरक प्रिंट. व्हेरी नाईस, खूप छान. ह्याची काय किंमत जाते? आणि three hundred.
हे three hundred rupees.
So again ह्याच्यामध्ये बघा किती सुंदर सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर्स निवडू शकता. ऍटलीस्ट दोन ते तीन तरी स्कार्फ किंवा स्टोल असले तर ते तुम्ही आलटून पालटून उन्हाळ्यामध्ये वापरू शकता. हे पण किती छान वाटतंय. Very nice. आणि again very soft, light weight आहे. Good one. हे कितीला आहे?
हे टू फिफ्टीला आहे.
Two fifty. अच्छा, हे
हो, हे मिक्स प्रिंटचे दुपट्टे आहेत. हे पण अडीच मीटर असेल आणि प्युअर Cotton असेल.
अच्छा, हे पण प्युअर Cotton मध्येच आहे. व्हेरी नाईस.
आता कोणा कोणाला काय असतो की आम्हाला छोटा नको, आम्हाला थोडा मोठा पाहिजे स्कार्फ बांधायला आणि ॲज अ dupatta पण वापरायला, तर हे एकदम युजेबल आहे आणि सॉफ्ट असते.
वा, मस्त. सो हे उन्हाळ्यासाठी खूप छान ऑप्शन असेल. आणि ह्याच्यात पण एवढे सगळे प्रिंट ऑप्शन्स आणि कलर ऑप्शन्स आहेत. So this is for two fifty. हे पण त्यात त्यातलंच आहे का?
Yes, आणि आता तुम्ही जसं हे बघताय की तुम्हाला आज हे प्रिंट आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर दरवेळी चेंज होत राहतो की तुम्हाला हे रिपीटेड प्रिंट नाही भेटणार आहे, वेगवेगळे प्रिंट भेटेल आणि वेगवेगळे प्रकार भेटेल याच्यामध्ये असं आहे.
ओके, वा, खूपच छान. सो उन्हाळ्यासाठी सुंदर ऑप्शन्स स्कार्फ मधले किंवा स्टोल मधले, आणि हे ओढणी म्हणून पण तुम्ही युज करू शकता इतर कोणत्याही आउटफिट वरती.
हो,
वा, हे पण किती छान वाटतंय. So this is for two fifty.
Two fifty.
Great. अजून काय व्हरायटी आपल्याकडे?
अजून माझ्याकडे बघा असं तुम्हाला प्रिंटेड, आता मोस्टली प्लेन दुपट्टे, प्लेन ड्रेसेस घालतात, त्याच्यावरती असं हेवी दुपट्टे, आता वारली वगैरे प्रिंटिंग वगैरे दुपट्टे मागतात कस्टमर, तसे हे दुपट्टे बघू शकता. हे चारशे रुपयाला आहे, four hundred rupees.
वा, Four hundred. अच्छा, ह्याच्यामध्ये थ्रेड आणि सिक्वेन आहे जे शिवलं गेलंय.
हो, सिक्वेन्स वर्क आहे. येस,
व्हेरी नाईस, खूप मस्त वाटतंय. काय किंमत जाते ह्याची?
हे चारशे रुपयाला आहे, four hundred rupees.
Four hundred. And this is soft, so this can be use as a scarf as well ना?
येस, पण हे मोस्टली ॲज अ dupatta वापरतात, कारण हे काय प्लेन कुर्तीज वगैरे असतात, थोडे हेवी वर्कवाले कुर्ती प्लेन असतात, त्याच्यावरती हे दुपट्टे सोबर आणि मस्त दिसतात असं आहे.
मस्त. dupatta यूज करतात. हा, वा
आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती भरपूर प्रिंट आहे, जसे अजरक प्रिंट झाला, आपला वारलिंग पेंटिंगचा प्रिंट झाला, कलमकारीचा प्रिंट, भरपूर प्रिंट आहे त्याच्यामध्ये.
वा, हे कलमकारीचं पण आहे.
आणि दरवेळी तुम्हाला डिफरंट प्रिंट, काहीतरी फॉर्टी फॉर्टी टू प्रिंट असतात आमच्याकडे याच्यामध्ये.
Wow, so this is digital print ना सगळं?
येस, डिजिटल प्रिंट आहे.
सो हे बघा किती युनिक आणि हे कोणत्याही आउटफिट सोबत कॅरी करण्यासाठीचे मस्त.
हो, तुम्हाला काय हेवी कॅरी करायचं dupatta म्हणजे वापरायचा तर हे बघू शकता तुम्ही. आणि कुठे पण दिसणार नाही dadar मध्ये तुम्हाला, तेवढी गॅरंटी आहे.
वा, खूपच छान आहे. सो हे बघा, वेगवेगळे पॅचेस आहेत त्याच्यामध्ये. सो डिजिटल प्रिंटचा आहे, अजरकचा पॅच यूज यूज केला गेलेला आहे. सो तुम्हाला वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स पण बघायला मिळतील. So this is for four hundred, चारशे रुपयात.
four hundred rupees.
बरं.
आता हे सगळे स्कार्फ झाले. आता माझ्याकडे काय व्हरायटी मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे आता लग्नाची सीझन आहे तर भरपूर लग्न आहे, तर तुम्ही हे बघू शकता माझ्याकडे शेले आहेत.
हम्म वा
हे शेले एकदम युनिक व्हरायटी आहे आणि क्वालिटी एकदम सुंदर आहे की नवरी घालणार तर नेक्स्ट टाइम माझ्याकडे दुसऱ्या नवरीला माझ्याकडेच पाठवणार असं.
वा, मस्त. काय रेंज जाते ह्याची?
हे जस हे तीनशे रुपयाला आहे, हे नॉर्मल शेले आहेत.
हे पण छान आहे, किती मस्त गोल्डन. तर any time good to go for any outfit. मस्त.
हो, याच्यामध्ये तुम्हाला जे मेन मेन कलर जे साडीवरती चाल- चालतात ते सगळे कलर्स भेटेल तुम्हाला.
आणि किती कलर्स असतील साधारण ह्याच्यामध्ये?
आणि हे तर साधारण शेले, नॉर्मल शेले झाले.
ओके,
आता मी तुम्हाला हेवी शेले दाखवतो काय असते.
बरं. हे ना साधारण शेल्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे?
Three hundred rupees.
Three hundred.
हो, थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे शेले, सोळाशे पर्यंत आहेत.
ओके, बर बर. ओ नाईस.
आता तुम्हाला ते नॉर्मल शेले दाखवले, आता हे बघू शकता तुम्ही, हे Paithani चे शेल आहे. हे बघा, ही Paithani शेल आहे.
वा, सो प्रॉपर मुनिया बॉर्डर असलेली असलेला dupatta आहे हा Shela. आणि अगेन तुम्ही हे Shela म्हणून युज करू शकता, ड्रेसवरती एखाद्या कॅरी करायचं आहे हेवी लुकसाठी तर कॅरी करू शकता. हे अशी बुट्टी तुम्हाला कम्प्लीट ओढणीवर बघायला मिळतील. खूप एलिगंट वाटते आणि लाईट वेट आहे. काय किंमत जाते याची?
हे साडेचारशे रुपयाला आहे, फोर फिफ्टी.
Four fifty. आणि ह्याच्यात कलर्स किती असतील साधारण?
कलर्स याच्यात तुम्हाला वीस ते पंचवीस कलर भेटेल.
वा, वीस ते पंचवीस कलर रेंज.
हो, जे हो जे मेन मेन कलर्स आहेत जे साडीवरती चालतात, जसं ग्रीन, राणी, मेहंदी ग्रीन, येल्लो, सगळे कलर जे मेन जे साडीवरती कॉम्बिनेशन नवरींना चालते ते सगळे आहे माझ्याकडे.
Very nice, किती छान, मस्त, खूप बजेट फ्रेंडली आहे. Very nice. What next?
आता हे नेक्स्ट तुम्ही बघू शकता, हे प्युअर सिल्कचा शेल आहे.
प्युअर सिल्कचा. ओके, जे बनारसी वगैरे वरती किंवा तर रिसेप्शन लुकला कॅरी करतात बऱ्याच मुली.
हे बघा,
नाईस. सो अगेन एक सिम्पल अनारकली आहे किंवा कुर्ता आहे, त्याच्यावरती पण तुम्ही कॅरी करू शकता. आणि हे एकदम प्रॉपर सॉफ्ट मटेरियल आहे, जसं कतान सिल्क असतं त्या पद्धतीचं ना, प्युअर सिल्क मध्ये आहे.
सॉफ्ट मटेरियल. हो हो, हे सेव्हन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
सेव्हन हंड्रेड ची रेंज आहे. Very nice. आणि ह्याच्यामध्ये जे डिझाईन्स आहेत ते बदलणार की रंग बदलणार?
कलर चेंज भेटेल तुम्हाला आणि डिझाईन थोडाफार उन्नीस वीस भेटेल. म्हणजे आता समजा तुम्हाला हा डिझाईन दाखवतो तर एक एखादा दुसरी डिझाईन पण येते, ते कलर प्रमाणे येते असं.
ओ नाईस, मस्त, व्हेरी नाईस.
आणि याचं फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता एकदम छान, म्हणजे ते साडीवरती जेव्हा घालणार तर असं वाटेल की साडीचाच तुम्हाला भेटलाय.
खूप सॉफ्ट आहे. राईट. आणि शाईन आहे त्याच्यावरती एक वेगळ्या प्रकारची, खूप छान दिसतंय.
हो,
आणि सॉफ्ट आहे महत्वाचं, that is very important. याची काय किंमत जाते?
Seven hundred rupees.
Seven hundred. बरं,
हो, आता जसं हे याचा पन्ना मोठा होता, हे तुम्ही बघू शकता की हे मोठा पन्ना आहे.
हा,
याच्यामध्ये प्युअर सिल्कमध्ये एक माझ्याकडे छोटा पन्न्यामध्ये पण आहे, त्याचा ब्राईटनेस वेगळा असतो.
ओके, बरं, ओके.
ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पण बघा, हे प्युअर सिल्कचा Shela आहे हा पण.
अरे वा,
आणि याचा पन्ना छोटा असतो, पण आपल्याला काय फक्त घात साडीवरती घातली तर फक्त एवढी बॉर्डर दिसायला पाहिजे.
हा, तेवढी बॉर्डर दिसायला हवी, खरंय.
हा, तर याच्या शाईनमुळे हे दोन प्रकार मी ठेवतो.
वा, किती क्लास वाटतंय हे. आणि अगेन प्रॉपर शालू वरती मॅच करेल अशा पद्धतीचं आहे हे, जे शालू वरती डिझाईन असतं, जाल डिझाईन, फुलांचे बुट्टी वगैरे त्या पद्धतीने.
हो,
This is very nice. काय किंमत जाते ह्याची?
seven hundred rupees, seven hundred rupees.
Seven hundred. This is also for seven hundred. बरं, किती कलर्स असतील तरी साधारण?
याच्यामध्ये पण बरेच कलर भेटेल. याच्यामध्ये दहा ते पंधरा कलर असतात. हो,
दहा ते पंधरा कलर. वा, मस्त. मंडळी, आम्ही सगळे कलर रेंज तुम्हाला नाही दाखवणार, पण इथे जर तुम्ही फक्त एक नजर फिरवली तर तुमच्या लक्षात येईल की इथे बरीच व्हरायटी आहे, कलर रेंज पण बरीच त्यांनी ठेवलेली आहे. आम्ही फक्त त्यांच्याकडे अवेलेबल असलेली व्हरायटी सध्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आता हे बघू शकता तुम्ही, हे वेल्वेटचा Shela आहे.
वेल्वेटचा, अरे वा, हे नऊवारीवरती खूप जणी कॅरी करतात. Very nice. So सेव्हन फिफ्टीच्या रेंजमध्ये, व्हेरी नाईस.
हे सेवन फिफ्टीचा रेंजमध्ये आहे.
आणि ह्याच्या आतमध्ये पण बघा, बुट्टीवरती पण काम आहे आणि बॉर्डरवरती पण हलकं नाजूक काम आहे. बरं, काही जणांना खूप भरलेला Shela लागतो, तसा पण आहे आपल्याकडे.
हा, हो आहे.
त्याची काय रेंज जाते?
हे नाईन हंड्रेडवाला आहे आणि अकराशेवाला आहे माझ्याकडे.
ओके, आणि हा कितीचा आहे पर्टिक्युलर?
हा सेवन फिफ्टीचा रेंजमध्ये आहे.
सेव्हन फिफ्टीचा. सो वेल्वेट आहे पण लाईट वेट आहे, इझिली कॅरी करू शकता आणि खूप छान वाटतंय. बरं, ह्याच्यात रंग किती मिळतात आपल्याला?
याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच कलर भेटेल, जे रनिंग कलर असतात, जसे नवरीचा शॉलवरती रेड, राणी, मरून आणि ग्रीन, हे चार ते पाच कलर जे चालतात तेच रनिंग कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून हेवी व्हरायटी पाहिजे ती पण असते माझ्याकडे.
वा, मस्त, खूप छान. आणि ह्याच्यावरचे जे बुट्टी आहेत ना, जे काम केलं गेलंय that is very nice. खूप मस्त नाजूक रेखीव काम आहे आणि हे सगळं हँडवीव्ड दिसतंय. व्हेरी नाईस, मस्त.
आता तो
अच्छा, हे ते त्याला लेस वगैरे लावलेलं आहे का? हे सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे ना?
हो हो, आणि हे काय नवरा आणि नवरी दोन्ही युनिसेक्स आहे, दोन्ही घालू शकतात असं आहे.
अच्छा, ओके,
तर हे आता काय काय दो, दोन्हीना सेम करायचं असतो की नवरी आणि नवऱ्याला दोन्हीला सेम घालायचं आहे, त्याच्या हिशोबाने हे हे नऊशे रुपयाला आहे, nine hundred rupees.
बरोबर, सेम, हा, Nine hundred, नऊशे रुपयाला. आणि अगेन ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता, हे लेस लावून सध्या जे फिनिशिंगचा ट्रेंड सुरू आहे साडीवरती, शेल्यावरती, तर ते तुम्हाला इथे मिळेल. आणि खालती सुंदर गोंडा लावून त्याला फिनिशिंग करण्यात आलेली आहे. स्टिचिंग खूप चांगली आहे ह्याची, that is very nice. आणि मेन सॉफ्ट आहे आतून आणि बाहेरून सुद्धा.
हो, हे नऊशे रुपये, nine hundred rupees.
ह्याची काय किंमत जाते? Nine hundred रुपीजला. So हे नवरदेव आणि नवरी मुलगी दोन्ही यूज करू शकतात.
हो, दोन्ही यूज करू शकता.
बरं, व्हेरी नाईस. हे व्हाईट कलरच्या शेरवानीवरती खूप उठून दिसेल.
त्याची व्हरायटी होती. आता हे बघा, हे आता सगळ्यात ट्रेंडिंग आहे, सदा सौभाग्यवती भवा.
ओ येस. सो हे बघा, ह्याच्या इथे असं लिहिलेलं आहे, सदा सौभाग्यवती भव, असं कम्प्लीट त्याच्यावरती जरीने लिहिलेलं आहे आणि त्याला मस्त मोत्यांची लेस लावून असं छोटे सिंगल गोंडे लावून फिनिशिंग करण्यात आलेली आहे. सो हे जे तुम्ही पाहताय हे सगळं कम्प्लीट दुपट्ट्यावर भरलेलं आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे सिक्वेन आहेत ते आणि स्टोन वर्क असं काम आहे ह्याच्यावर आणि थोडा हेवी लुक आहे ह्याचा. काय रेंज जाते ह्याची?
हे अकराशे रुपयाला, eleven hundred rupees.
Eleven hundred. वा, व्हेरी नाईस. सो लेहंग्यासोबत जो dupatta मिळतो तो तर असतोच, पण जरा डोक्यावरनं घ्यायचा आहे किंवा तर तुम्ही जेव्हा ब्राईडची एंट्री वगैरे असते तेव्हा हवं असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. हे खूप सुंदर आहे.
मस्त. आणि ह्याच्यामध्ये पण हे जे डिझाईन्स आहेत आतले, हे डिझाईन्स बदलतील की कसं काय?
नाही, हे सेमच असणार आहे, फक्त तुम्हाला याच्यामध्ये चार कलर भेटणार असं आहे.
फक्त कलर्स मिळतील.
हो
ओके, बरं. सो हे अकराशेला म्हणालात.
हो अकराशे रुपये.
बर,
याच्यामध्ये रेड, राणी, ग्रीन आणि मरून हे चार कलर भेटणार.
वा मस्त. आणि आतल्या साईडला मस्त लाइनिंग यूज केली गेली आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही पिनअप वगैरे करता ड्रेसवरती किंवा तर डोक्यावरती, तेव्हा ते तुम्हाला इचिंग होणार नाही किंवा सरकणार नाही, त्यामुळे हे व्यवस्थित स्टिफ राहू शकतंय डोक्यावर घेतलं तर. व्हेरी नाईस, मस्त.
आता हे सगळे झाले आपले शेले. आता मी तुम्हाला चुनरी स्टाईल दाखवतो, जे आता सगळ्या ट्रेंडिंग आहे. हे चुनरी स्टाईल आणि हे ॲज अ Shela पण घेतात, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे ॲज अ चुनरी पण यूज करतात, ॲज अ Shela पण आता वापरतात.
Oh very nice. So heavy, वा, नेटचं आहे, व्हेरी नाईस.
हे नेटचं आहे,
सो नेटचं आणि त्याला बघा वेल्वेटचं लाईन लाइनिंग देऊन त्याला मोत्यांची फिनिशिंग करून असं सुंदर वर्क करण्यात आलंय आणि त्याच्यामध्ये ना मोती आहेत हलके. That is very nice. काय रेंज जाते याची?
हे सेवन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
सेवन फिफ्टी.
हो,
बरं, आणि ह्याच्यातही रंग मिळतील की कसं काय?
याच्यामध्ये पण रंग भेटेल, म्हणजे रेड, राणी जे कॉमन कलर जे नवरींसाठी चालतात, गोल्डन कलर जसं झाला तर रेड, गोल्डन, ग्रीन, येल्लो हे चार पाच कलर याच्यामध्ये पण भेटणार.
ओके, great, very nice.
हो, आता हे झालं. याच्यामध्ये एक हेवी व्हरायटी आहे माझ्याकडे, जसे तुम्ही बघू शकता आणि वर्क बघू शकता. हे बघा,
Oh this is pretty. So लेहेंग्यावर One thousand.
हे वन थाउजंडचा रेंजमध्ये आहे. हो,
सो हे लेहंग्यावरती कॅरी करण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही जर गाऊन घातला असेल तरी सुद्धा तुम्ही हे इझिली कॅरी करू शकता. This is very nice. आणि अगेन ह्याला ना लेस लावण्यात आली आहे. सो बाहेर जे dupatta मिळतात त्याला एवढी फिनिशिंग नसते. सो अशी फिनिशिंग आणि एवढी उत्तम क्वालिटी तुम्हाला इथेच मिळू शकते. ह्याची काय रेंज जाते?
हे वन थाउजंडला आहे.
One thousand. Very nice.
नाही,
असे ह्या ह्याच्यावर जाणारी लेगिन पण द्या ना.
हा लेकिन जे हजारवाले मी तुम्हाला चुनरी दाखवली, आता त्याच्यामध्ये चुनरीमध्ये दुसरा प्रकार बघा.
हा
आता मोस्टली तुम्ही बघणार की नवरी जे आहे ते वाईन कलरची साडी घेतात आणि ते सिंगल वाईन कलर असतो आणि त्याच्यावरती गोल्ड कलरची बॉर्डर असते, तर त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट चुनरी घ्यायचं तर हे बेबी पिंक कलरच्या कॉन्ट्रास्ट चुनरी घेतात.
हा बरोबर. ओ नाईस,
तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे असा व्हरायटी आहे माझ्याकडे. हे वन थाउजंडच्या रेंजमध्ये आणि एकदम छान दिसेल घातल्यावरती असं आहे.
वा, Very nice. आणि हे बघा ह्याच्यावरती ना जरी आणि सोबत स्टोन वर्क केलं गेलंय आणि छोटे छोटे स्टोन आहेत. So this is very nice. मस्त, खूप छान. ह्याची काय रेंज जाते?
हे हजार रुपयाला आहे, वन थाउजंड रुपीज.
हजार रुपयाला.
हो, आणि
ओके, मस्त. हे तुम्ही पुन्हा पुन्हा पण युज करू शकता वेगवेगळ्या कॉम्बिनेशन सोबत. जर तुम्हाला मिक्स अँड मॅच करायची इच्छा असेल तर a good to go option. मस्त. अजून काय वेगळं आहे आपल्याकडे?
अजून वेगळा माझ्याकडे असे घागऱ्याचे दुपट्टे आहेत. तर म्हणजे तुम्ही हेवी घागरा वगैरे घेतला, त्याच्यावरती तुम्हाला स्टायलिंग करायची असा dupatta,
हा शिफॉनचा आहे हे. This is nice. मस्त, एकदम हलका फुलका लाईट वेट. ड्रेस वरती पण कॅरी करता येईल, पॅन्ट आणि कुर्ता सेट असेल तर, आणि लेहंग्यावरती पण कॅरी करायला खूप छान आहे. आणि मोठा असल्यामुळे तुम्ही याला व्यवस्थित पद्धतीने वेगवेगळ्या स्टाईलने तुम्ही ड्रेप करू शकता. काय रेंज जाते याची?
हे साडेपाचशे रुपयाला, फाय फिफ्टी.
फाय फिफ्टीला. ह्याच्यात रंग किती येतात?
याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा रंग भेटेल.
वा, दहा ते बारा रंग. Very nice.
आणि याच्यामध्येच तुम्हाला अजून एक दुसरी व्हरायटी दाखवतो. हे बघा, हे असं सिल्क टाईपमध्ये आहे, जॉर्जेट सिल्क म्हणतात त्याला.
हे बघा,
ओ, जे रेडीमेड ओढणी येते त्या पद्धतीचं, म्हणजे ड्रेसवरती ज्या पद्धतीची असते त्या पद्धतीनेच तुम्हाला ओढणी मिळेल. सो हे बघा, हे खूप छान आहे. ह्याच्यामध्ये सिक्वेन आणि थ्रेड, जे गोल्डन थ्रेड आहे त्याचं प्रॉपर स्टिचिंग केलं गेलंय, त्यामुळे हे निघणार नाही वॉश केलं तरी. आणि सिक्वेन्स कम्प्लीट दुपट्ट्यावर आणि अगेन लाईट वेट आहे, कॅरी करायला मस्त आणि मोठा असल्यामुळे तुम्ही हवं तसं स्टाईल करू शकता. Very nice. ह्याची काय किंमत जाते?
साडेपाचशे रुपये, फाय फिफ्टी.
साडेपाचशे. बरं, ग्रेट.
आता जसं तुम्ही बघू बघू शकता की प्लेन दुपट प्लेन आपले ड्रेसेस असतात, त्याच्यावरती मी तुम्हाला एक दाखवला प्युअर सिल्कचे ते दुपट्टे होते वारली प्रिंट वगैरे. आता हे तुम्ही बघू शकता, एक कराची dupatta म्हणतात त्याला, जे आता सगळ्यात ट्रेंडिंग आहे. हे बघा,
वा, वेगवेगळे पॅचेस, त्याच्यावरती रिअल मिरर आणि ऍक्च्युली खरेखुरे मिरर आहेत, आरसा ऍक्च्युअल प्रॉपर आहे. आणि त्यासोबत हे असे स्टोन वर्क केलं गेलंय आणि प्रत्येक तुम्ही पॅच बघू शकता, प्रत्येकाचा पॅच हा वेगवेगळ्या डिझाईन्सचा आहे आणि त्याला लेस लावण्यात आली आहे गोल्डन. खूप मस्त. काय रेंज जाते ह्याची?
हे फोर हंड्रेड रुपीज, चारशे रुपये.
Four hundred.
हो.
And again this is soft and light weight, very nice. आणि त्याच्यात हे एवढे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. सी, हा एक वेगळ्या पद्धतीचं प्रिंट तुम्हाला दिसेल. त्यानंतर असं एक वेगळ्या पद्धतीचं प्रिंट आहे. इथे हे बघा, मल्टी कलर मध्ये हवंय तर again this is a very good to go option. So ह्याच्यामध्ये पण बघा वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. ब्लॅक अँड व्हाईट मध्ये हवंय तर त्याच्यातही मिळेल. सी, ह्याच्यात पण असं भरीव एकदम. सो तुम्ही कोणत्याही ड्रेस सोबत मिक्स अँड मॅच करून वापरू शकता अशा पद्धतीचे.
सो तुम्ही प्रिंटेड दुपट्टे, कराची दुपट्टे जसं मी तुम्हाला दाखवले फोर हंड्रेडच्या रेंजवाले. आता हे दुसरा म्हणजे हे Banarasi Dupatta म्हणतात त्याला,
बनारसी, ओ व्हेरी नाईस. Banarasi Dupatta हा बनारसी साडीवरती घेतला जाऊ शकतो किंवा तर बनारसी जे ड्रेसेस येतात रेडीमेड ड्रेसेस, त्याच्यावरची ओढणी जर एखाद वेळेस तुम्हाला आवडली नसेल तर मग तुम्ही असे ओढणी स्टाईल करू शकता. काय रेंज जाते याची?
हे थ्री हंड्रेड रुपीजला आहे.
Three hundred. आणि ह्याच्यात कलर्स कोणकोणते अवेलेबल असतात?
कलर याच्यामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा कलर भेटेल, जसं पर्पल, रेड, राणी, मरून, बिस्किट, नेव्ही ब्लू, मेहंदी ग्रीन.
ओ नाईस. सो ज्या पद्धतीच्या साड्यांमध्ये रंग असतात तेच सेम पद्धतीचे ओढ- ओढणीमध्ये पण आहे.
येस. हो.
व्हेरी नाईस.
आणि हे काय मोस्टली काय आता जे साड्यांचे आता तुम्ही ड्रेसेस बनवतात त्याच्यावरती हे ड्रेप करायला मस्त एकदम दुपट्टे घेतात असं आहे.
डिझाईन्स हा त्याच्यासोबत हे घेतात. मस्त मस्त, एकदम शालू टाईप फील आहे त्याचा आणि शालू सारखीच डिझाईन आहे, जाल डिझाईन वगैरे. Very nice.
हे तुम्ही बघू शकता, दुसरी हा एक व्हरायटी आहे. हे नेटचा dupatta आहे माझ्याकडे, याच्यामध्ये फक्त ऑफ व्हाईट कलरच येतो.
ओ ओके, वा. सो हे बघा, नेटचा dupatta आणि त्याच्यावरती अशी क्रोशाची लेस लावण्यात आली आहे आणि असं त्याच्यावरती तुम्ही थ्रेड वर्क बघू शकता आणि सिक्वेन्स शिवलेला आहे. खूपच छान आणि एलिगंट दिसतंय. एखादा डार्क कुर्ता आणि पॅन्ट असेल त्याच्यावरती मिक्स अँड मॅच करून अशी ओढणी घेऊ शकता. काय किंमत जाते याची?
हे थ्री हंड्रेड रुपीजला आहे.
थ्री हंड्रेडला. बरं,
याच्यामध्ये फक्त एकच हाच कलर असतो आणि फक्त याच्यामध्ये तुम्हाला हे डिझाईन वेगवेगळे पाहिजे तर ते भेटेल.
डिझाईन्स वेगवेगळे. Okay, good.
असं हे नेटचा dupatta तुम्ही गोल्डन बघू शकता,
गोल्डन नेटचा dupatta. See again very good variety. तुम्ही एखाद्या साडीसोबत वगैरे सध्या खूप ट्रेंड करते आणि मराठी सिरियलमध्ये dupatta Shela घेण्याचा ट्रेंड खूप वाढलेला आहे. सो तुम्ही पण असेच काही क्वालिटीचे शेले तुम्ही त्यांच्या किंवा तर ओढणी तुम्ही त्यांच्यावरती ड्रेप केलेली पाहता तर अशी व्हरायटी तुम्हाला इथेच मिळू शकते. काय रेंज जाते याची?
हे टू फिफ्टीला आहे.
Two fifty. Very nice, मस्त.
याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर हे दोन कलर भेटेल तुम्हाला.
अच्छा, golden and silver also.
Yes.
Silver खूप मिळत नाही ना लवकर, गोल्डन इझिली अवेलेबल होऊन जातं बट सिल्वर नाही मिळत.
हो. आणि सिल्वर हे
वा, सो व्हाईट आणि त्याच्यावरती सिल्वर लेस, अशी हलकी फुलकी लेस लावण्यात आली आहे आणि ह्याच्यावरती असं डिझाईन केलं गेलेलं आहे, artificial mirror work. So oxidise दागिने वगैरे घालायचे असतील तर, सिल्वर लुक करायचं असेल तर अशी ओढणी घेऊ शकता. ह्याची काय किंमत जाते?
Two fifty.
Two fifty. And this is net ना, आणि नेट मेन भरीव आहे, अशी एकदम सुटसुटीत नेट नसून भरीव नेट आहे. व्हेरी नाईस, मस्त.
हेवी तुम्हाला काहीतरी करायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला न्यूट्रल कलर हवा आहे दुपट्टेमध्ये, हे बघा, हे Cotton चं आहे प्युअर आणि हे साडेचारशेच्या रेंजमध्ये फुल वर्कवाला सिक्वेन्स वर्क विथ dupatta आहे.
हम्म वा, किती मस्त. ह्याला फिनिशिंग बघा, लेस वगैरे लावून किती छान करण्यात आली आणि प्युअर Cotton मध्ये. काय किंमत जाते याची?
साडेचारशे रुपये, four fifty.
Four fifty. Pure Cotton चा व्हाईट dupatta, पण त्याच्यावरती वर्क केलेला आहे. So easily again good to go. तुम्ही एखाद्या आउटफिट सोबत मिक्स अँड मॅच करायचं असेल ओढणीचं तर मग करू शकता. ह्याच्यात हाच एक रंग आहे की अजून सिंगल रंग रंग मिळणार?
सिंगल सिंगल एकच कलर हो.
ओके.
आणि दुसरा हा पण एक बघा, सिंगल कलर येतो आणि काहीतरी हेवी व्हरायटी तुम्हाला हेवी dupatta घालायचा तर हे बघा, हे सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
वा, सिक्स हंड्रेडची रेंज. ह्याच्यामध्ये डिझाईन बघा किती वेगळी आहे, एकदम हेवी लुक. ड्रेपिंगच्या वेळेला वगैरे तुम्ही हे फक्त एवढंसं असं करून पिन वगैरे पण करू शकता. हे खूप छान दिसेल. Very nice.
याच्यामध्ये पण सिंगल कलरच असतो, फक्त हे डिझाईन तुम्हाला वेगवेगळे पाहिजे, वेगवेगळे डिझाईन.
Single colour ती वेगळी मिळणार. ओके, ह्याची किंमत Six hundred.
Six hundred rupees. हो.
बरं, खूप छान आहे. अगेन हे पण Cotton बेस आहे ना प्रॉपर? Very nice. बरं, आपल्याकडे ही जी सगळी व्हरायटी आहे, ही सगळी व्हरायटी तुम्ही ऑनलाईन पाठवणार नाही, इथे येऊन खरेदी करावी लागेल, बरोबर?
नाही मॅडम, हो.
पण आपली वर्किंग आवर्स काय असतात, दुकानाचं टायमिंग काय आहे आणि डेज काय आहेत?
सकाळी साडे अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि मंडे क्लोज असते.
आणि मंडे टू मंडे क्लोज, बाकी ट्युजडे टू संडे अवेलेबल आहे.
हो, संडे हो.
बरं, ग्रेट. आणि मंडळी, यांच्याकडे फक्त ओढणीच नसून यांच्याकडे वे- वेगवेगळ्या प्रकारचे पॅन्ट्स अवेलेबल आहेत, लेगिन्स आहे, त्याचसोबत तुम्हाला श- साडी शेपर हवंय तर तेही मिळू शकतंय. Great, thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल आणि खूप छान कलेक्शन दाखवलंय. Thank you so much.
Thank you.
बरं दादा, जाण्यापूर्वी एक महत्वाचा प्रश्न की इथे फिक्स रेट लिहिलेलं मी पाहिलंय, पण तुम्ही डिस्काउंट देणार की खरंच फिक्स रेट आहे?
नाही, माझ्याकडे फिक्स रेट आहे. मी मी जेवढा बोलणार तेवढा घेणार. असं नाही की मी कस्टमरला जास्त बोलणार नंतर कमी करणार, तसं काम नसतं. आमच्याकडे फिक्स रेट असते.
फिक्स्ड रेट आहे.
हो.
आणि स्क्रीनवर तुम्हाला जे जी व्हरायटी आम्ही दाखवलेली आहे त्यातली खरेदी करायची असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून मग दादांना भेटा, जेणेकरून तुम्हाला व्हरायटी व्यवस्थित पाहता येणार आहे. Thank you once again. मंडळी, इथे खरेदीला यायचं असेल तर कुठे यायचंय ते सांगते. आता मी आहे dadar वेस्टमध्ये, लक्षात असू द्या. स्टेशन पासून अगदी four to five minutes walking डिस्टन्सला आहे. नक्षत्र मॉलच्या पुढे आलात, स्टेशनच्या बाहेर या नक्षत्र मॉलच्या पुढे आलात, सिग्नल क्रॉस करून राईट घ्या टुवर्ड्स प्लाझा सर्कल. पुढे चालत आला तर कोटक महिंद्रा बँक दिसेल, त्या बँकच्या अगदी शेजारी आहे Masoomi Sadi Centre. आणि इथे एटीएम तुम्हाला दिसेल पंजाब नॅशनल बँकचं, तिथेच अगदी कोपऱ्यातच दादांचा स्टॉल आहे. दुसरा महत्वाचा लँडमार्क द्यायचा झाला तर मग जर तुम्ही प्लाझा सर्कलच्या इथे आहात किंवा प्लाझा सिनेमाच्या इथे आहात तर प्लाझा सर्कलच्या इथून पुढे आलात तर पुढे आल्यानंतर तुम्हाला सफारी दिसेल. सफारीच्या अगदी अपोजिट साईडला आहे Masoomi Sadi Centre Dadar वेस्टमध्ये. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.